नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, gharkul yojana आणि महाराष्ट्र सरकारच्या ऐतिहासिक निर्णयांबद्दल, ज्यामुळे लाखो कुटुंबांना आपलं स्वतःचं घर मिळणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाने काही खास समाज घटकांसाठी स्वतंत्र घरकुल योजना सुरू केल्या आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना भटक्या आणि विमुक्तांसाठी, मोदी आवास घरकुल योजना OBCसाठी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना धनगर समाजासाठी. या योजनांचा उद्देश आहे प्रत्येक गरजू कुटुंबाला पक्का आणि सुसज्ज घर मिळावं. पूर्वी 1,20,000 रुपये घरकुलासाठी, 26,000 रुपये रोजगार हमी योजनामधून आणि 12,000 रुपये शौचालयासाठी अशी एकूण मिळणारी रक्कम 1,58,000 रुपये होती. मात्र तेवढ्यात घर पूर्ण होत नव्हतं, म्हणून आता सरकारने 50,000 रुपये अतिरिक्त देण्याचा निर्णय घेतला आहे. या घरकुलांतून अनेकांना मोफत वाळू, रेती आणि सोलर सिस्टीमसह वीज बिल मुक्त घरे देखील मिळणार आहेत. सरकारने सांगितले की आता प्रतीक्षा यादी पूर्ण झाली आहे. आता नवीन सर्वेक्षण सुरू होणार आहे, ज्यामध्ये मागे पडलेल्या लाभार्थ्यांना सामावून घेतले जाईल. सभागृहात उपस्थित खासदारांनी विनंती केली की वासुदेव, बहुरूपी, गारुडी, सापवाले, पिंगळा, लक्ष्मीवाले यांसारख्या पारंपरिक आणि दुर्लक्षित समुदायासाठी वेगळं बजेट तयार करावं. चला तर पाहूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूया.
ओबीसी खात्याच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना सुरू आहेत, आत्ताची परिस्थिती काय आहे? यावर्षी आपण प्रस्ताव घेणार आहोत का?
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या योजना तर आपण चालवतो आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर घरं द्यायची आहेत. पण यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि 30 लाख घरं, म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या 7 वर्षामध्ये आपण 13 लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला 30 लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत, ज्यातल्या 20 लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळे वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत यातले जे लोक आहेत हे सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आत्ता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे, म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची आपल्याला, ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि समजा कोणाचं नाव नवीन यादीत सुटलं असेल तर ते लक्ष घालून टाकून घेतलं पाहिजे. आपल्याला तो चान्स आहे, तो आपण केला पाहिजे. पण मी या ठिकाणी निश्चितपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला मिळाली आणि मी ग्रामविकास विभागाचं याकरता अभिनंदन करू इच्छितो की ग्रामविकास विभागाने सर्वाधिक वेगानं, म्हणजे पहिल्यांदा जे 20 लाख मिळाले, एका महिन्यात त्यातल्या 15 लाख लोकांना मान्यता देऊन त्यांचं 10 लाख लोकांचं डिस्बर्समेंट केलं आणि आता जवळपास आपल्या म्हणजे जे काही आपल्याला आता घरकुल मिळाले त्यातलं 70% लोकांचा पहिला हप्ता आपण दिलेला आहे. दुसरं, माननीय महसूल मंत्र्यांनी देखील चांगला निर्णय घेतला. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय की त्या टीपी त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांनी ती रेती घ्यावी. आणि आता या आठवड्यामध्ये माननीय आपले जे मंत्री आहेत महसूल आणि ग्रामविकास हे दोघं पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन किती लोकांचे घरकुल सँक्शन झाले आणि त्यापैकी किती लोकांच्या घरी टीपी पोचल्या आणि त्यापैकी प्रत्यक्ष किती लोकांना वाळू मिळाली या संदर्भातला देखील आढावा घेणार आहेत. त्यामुळे वेगाने हे काम पूर्ण होईल. आणि यासोबत आपण हा निर्णय घेतला की प्रधानमंत्री आवास योजनेसोबत 50,000 रुपये आपण ॲडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत, कारण आपला प्रयत्न आहे की ही सगळी घरं 30 लाख घरं 2 लाखाच्या वर चालले, 2 लाख चालले आहेत, 2,10,000 चालले आहेत. ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासून सोलर घरं असली पाहिजे. या 30 लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं 50,000 रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.